नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता एक आगळं वेगळं छायाचित्रांचं प्रदर्शन जे आहे ते येथे भरविण्यात आलेलं आहे. दादाची शाळा ही संकल्पना जी आहे ती चालवली जाते आणि या माध्यमातून रस्त्यावरती जे मुलं राहतात त्यांना शिक्षण देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न जे आहे ते हे सगळे तरुण मित्र एकत्र येत करतायत आणि ज्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण संकल्पना चालवली जाते ते अभिजित आपल्यासोबत जोडलेत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
खूप सुंदर अशी संकल्पना आपण चालवता. जशी ठाण्यामधली आम्हाला सगळ्यांना सिग्नल शाळा कल्पना आहे, तशी तुम्ही दादाची शाळा चालवतात. काय ही शाळा आहे आणि ह्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाविषयी काय सांगाल?
आज या शाळेला 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 5 वर्षाच्या निमित्ताने ठाण्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम करतोय. खरं तर दादाची शाळा ही एक अशी संकल्पना आहे जी सिग्नलवर राहणाऱ्या मुलांसाठी काम करते. सिग्नलवर राहणाऱ्या मुलांसाठी काम करते म्हणजे काय काम करते, तर त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि प्रवाहात आणण्यासाठी जेव्हा आम्ही या मुलांकडे जातो, आपल्याला नेहमी सिग्नलवर जाताना काही विद्यार्थी दिसतील असे जे सिग्नल्सला थांबलेले असतात किंवा बसलेले असतात. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण जाताना सिग्नलवरनं आपसुकच मनात एक विचार येतो की मी कधीतरी या मुलांसाठी काहीतरी करेल, पण ते कधीतरी जो वेळ आहे तो लवकर कधीच येत नाही आपल्याकडे. आणि म्हणूनच तो कधीतरी येणारा वेळ आम्ही सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला आणि ही संकल्पना पुण्यामधून सुरू केली. खरं तर आम्ही पुण्याचे आहोत किंवा मी पुण्याचा आहे, असं म्हणतात की कुठलाही बदल घडवायचा असेल तर तो पहिला आपल्या घरातून बदल घडवायला हवा. म्हणूनच पुणे शहरापासून सुरुवात केली आम्ही या इनिशिएटिव्हची. आज पुण्यामध्ये तब्बल 250 स्वयंसेवक या कामामध्ये जोडलेले आहेत आणि 250 स्वयंसेवक कुठलाही मोबदला न घेता या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी येतात. खरं तर हे सगळे जे स्वयंसेवक आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही CA आहेत, काही आर्किटेक्ट्स आहेत, ही सगळी जी काही स्वयंसेवक आहेत या मुलांना शिकवण्यासाठी येतात. आणि 17 मुलांपासून सुरू झालेला हा प्रवास 1700 मुलांपर्यंत पोहोचला. 17 मुलांपासून सुरू झालेला हा प्रवास 1700 मुलांपर्यंत पोहोचला. हा प्रवास इतका सोपा नव्हता. खरं तर या फोटोच्या माध्यमातून आपण पाहिलं तर आपल्याला कळतं की हे किती सोपं वाटतं एखाद्याला बघताना किंवा हे मांडणी करताना जेव्हा एखादा माणूस येतो तर त्याला ते चांगलं वाटतं की अरे किती छान मांडणी केली आहे. पण ते मांडणी करण्यामागे, ते मुलांना शिकवण्यामागे ते किती कष्ट असतात हे सगळे स्वयंसेवकांनाच माहिती आहेत. कारण की हे काम करत असताना त्यांचे पालकांचे टँट्रम सहन करणं, अगदीच एखाद्या विद्यार्थ्याला जर आपण सांगितलं, म्हणजे त्याला आम्ही जेव्हा शाळेत घेऊन यायचो तर त्याची आई त्याला म्हणायची की नाही जाने का स्कूल में, वो लोग काला जादू करते. तर मग मी त्याच्या आईला जाऊन सांगितलं की काला जादू नहीं, हम सफेद जादू करने वाले, ये बच्चों को लेकर आओ हमारे स्कूल में. आणि अशा पद्धतीने आम्हाला ह्या सगळ्या सुपरस्टिशनच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा शिक्षणापासून लांब राहण्यासाठी जे काही त्यांच्या पालकांना करता येईल ते करत होते, पण आम्ही थांबलो नाही आणि हे काम आम्ही निरंतर सुरू ठेवलं. आणि कुठल्याही गोष्टीची कुठलीही गोष्ट कधी सक्सेसफुल होते तर त्याच्यामध्ये जेव्हा सातत्य असतं आणि जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य असतं तर ती गोष्ट निश्चितच पूर्णपणे होते. आता हा एक आम्ही एका कापडावर आम्ही हे दादाची शाळा लिहिलं आहे, पण ह्याच्यामध्ये जे काही आम्ही लिहिलेलं आहे ते बालहक्क आहेत. आपल्याला आपल्या प्रत्येक मोठ्या माणसाची जबाबदारी आहे की आपल्या लहान मुलांना त्यांचे बालहक्क समजून द्यायला हवे. आपल्याला हक्क आणि कायदे हा विषय म्हटलं तर हा फक्त मोठ्या लोकांचा विषय असा आपल्या डोळ्यांसमोर येतो, पण हा लहान मुलांना सुद्धा ते बालहक्क त्यांचे माहिती असायला हवे. ह्याच्यासाठी हा एक इनिशिएटिव्ह. आपल्या शाळेमधले विद्यार्थी असे वेगळे वेगळे कला त्यांच्या माध्यमातून दाखवत असतात. आणि आमच्या स्कूलमध्ये आम्ही काही इनिशिएटिव्स पण रन करतो, ज्याच्यामध्ये एक्सपोजर व्हिजिट आम्ही त्याला नाव देतो. आणि एक्सपोजर व्हिजिटमध्ये असं होतं की हा जो फोटो तुम्ही आता पाहताय की तिथे गेल्यानंतर त्यांनी एका तिथल्या मिलिटरीमध्ये जे व्यक्ती आहेत त्यांना विचारलं की तुम्ही मिलिटरीमध्ये कसे गेलात, तर त्या सरांनी त्याला सांगितलं की मी NDAची परीक्षा दिली आणि मी मिलिटरीमध्ये गेलो. तर त्या मुलाने शाळेमध्ये आल्यानंतर मला असं सांगितलं की NDAची परीक्षेची मला तयारी करायची आहे, तर तुम्ही माझी तयारी करून घ्या. मग एक्सपोजर व्हिजिटच्या माध्यमातून त्यांना एक एम मिळतो.
म्हणजे समोरच्या दृश्यांमध्ये वीटभट्टी पाहायला मिळते, तिथेही आपण प्रशिक्षण देतो.
हो, वीटभट्टी पुण्यामध्ये पिरंगुट एक भाग आहे, अगदीच डोंगराळ भाग आहे हा, ताम्हिणी घाटाच्या पायथ्याला. आणि तिथं कातकरी समाजातली ही जी मुलं आहेत जी वीटभट्टीवर काम करतात बालकामगार म्हणून, या मुलांना सुद्धा आम्ही ते बालकामगार मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि तिथे शाळा सुरू झाली आणि सुरळीत ती शाळा सुरू आहेत. आता सगळे मुलं शाळेत जातात आहेत, त्यातले काही मुलं यावर्षी दहावीला आहेत, ते दहावीसुद्धा पास होतील यावर्षी.
नक्कीच विविध सण उत्सवही आपण एकत्र साजरा करताना या फोटोजमध्ये, छायाचित्रामध्ये पाहायला मिळतात.
खरं तर कुठलाही सण जेव्हा येतो तर आपल्याला आपलं कुटुंब आठवतं किंवा आपण त्या कुटुंबासोबत तो सण साजरा करायला हवा असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. तसंच हे एक आमचं कुटुंब आहे, त्यांच्यासोबत हे सण साजरा करणं तितकंच आम्हाला महत्त्वाचं वाटतं. इथं लिहिलंय की दादाची शाळा नाव असले तरी इथे दीदी पण मुलांना, म्हणजे इथं फक्त काही दादाच नाही शिकवत, तर इथे मुलीसुद्धा आहेत त्यांना शिकवणाऱ्या. आणि इथे अगदीच जर आपण पाहिलं तर आयुष्याची शाळा आणि परिस्थितीचं बाक, दादाची शाळा ओढणार शिक्षणाचं चाक, हे विद्यार्थ्यांनीच बनवलेलं कोट आहे जे त्या शाळेच्या माध्यमातून त्यांना ते फील होतं. आणि जेव्हा केव्हा आम्ही शाळेमध्ये येताना उशीर होतो किंवा दादा दीदी जोपर्यंत शाळेत पोचत नाही तर टाळा असतो किंवा लॉक लागलेला असतो, तर ते मुलं बाहेर त्या कट्ट्यावर बसून त्यांचा त्यांचा अभ्यास पूर्ण करत असतात.
कधीपर्यंत एक्झिबिशन असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे येण्यासाठी किंवा या एक्झिबिशनविषयी ठाणेकरांना आपण काय सांगाल?
ठाणेकरांना मनापासून कळकळीची विनंती आहे. खरं तर पुण्यातून बाहेर जेव्हा आम्ही पडणार होतो या कार्यक्रमासाठी, मनात एक विचार होता की ठाणेकर आपल्याला प्रतिसाद देतील का, पण मी विचार असा केला की ठाणेकर नक्की प्रतिसाद देतील, कारण की माझे बरेच मित्र असे आहेत ठाण्यामध्ये जे मला म्हटले की दादा आपण एकदा करून बघूयात ठाण्याला. ठाण्यातली लोकं मनाने खूप श्रीमंत आहेत आणि ते मनाची जी श्रीमंती आहे ठाणेकरांची ती नक्कीच आपल्याला अनुभवायला मिळेल. म्हणून आम्ही ठाण्यामध्ये हा कार्यक्रम, पहिला पुण्याच्या बाहेरचा कार्यक्रम आम्ही ठाण्यात घेण्याचा प्रयत्न केला आहे.
आपण त्या साईडला जाऊया, खूप सुंदर सुंदर फोटोज आहेत, त्याची माहिती आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला नक्की आवडेल.
येस. पुण्यामध्ये जसं मी एक्सपोजर व्हिजिट सांगितलं, ज्याच्या माध्यमातून आम्ही विविध जे काही पुण्यामध्ये होणाऱ्या ज्या काही कॉन्क्लेव्ज असतात किंवा फेअर्स असतात त्याच्यामध्ये मुलांना घेऊन जातो, ज्याच्यामध्ये मुलांना एम मिळतो. काही कॉर्पोरेट कंपनीमध्ये घेऊन जाणं. तिथं पुणे मेट्रोचं नवीन उद्घाटन जेव्हा सुरू झालं होतं तर पुणे मेट्रो विविध संस्थांना बोलवत होतं आणि त्या संस्थांना बोलवून त्या मेट्रोचे आम्ही रिव्ह्यूज दिले मेट्रो डिपार्टमेंटला, तेव्हा त्यांना कळालं की मेट्रो किती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. इरसाळवाडीची जेव्हा दुर्घटना झाली होती तर आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या ज्या काही घरातनं जे काही पैसे मिळतात किंवा ते सिग्नलला थांबून जे काही विक्री करतात त्या पैशातनं त्यांनी गोळा केले आणि ते गोळा केलेल्या पैशांनी आम्ही इरसाळवाडीतल्या दुर्घटनाग्रस्तांना मदत केली. आणि त्याचबरोबर म्हणजे योगासारख्या ॲक्टिव्हिटीज या सगळ्या माध्यमातनं फक्त शिक्षणच नव्हे तर अपार्ट फ्रॉम एज्युकेशन काय जास्तीत जास्त आम्हाला करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मला ही स्लाईड दाखवायला अत्यंत जास्त आवडेल तुम्हाला. कुठलीही शाळा म्हटली की स्नेहसंमेलन आणि कार्यक्रम येतोच आणि हे आमचं कौतुक समारंभ. या कौतुक समारंभामध्ये या विद्यार्थ्यांना एक असा स्टेज आम्ही निर्माण करून देतो की त्या स्टेजवर विद्यार्थी जातील आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल त्या स्टेजवर. अशा प्रकारचं काम हे पुण्यामध्ये आम्ही करतोय. आणि या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमच्या मुलांचं एक कलागुण असं समजलं की आमच्या आत्ता ज्या 10वी 12वी पास झालेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी माझा आणि आमचा एक मित्र आहे शुभम, त्याचा हा इंटरव्ह्यू पूर्णपणे 1 तास 550 लोकांसमोर इंग्रजीमध्ये कंडक्ट केला. म्हणजे 1 तास इंग्रजीमध्ये बोलणं लहान मुलांना इतकं डिफिकल्ट जातं. 3 वर्षापूर्वी अगदीच ज्या मुलांना असं वाटलं होतं की आपण शाळा सोडावी, या मुलांनी 1 तास इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये घेतलं 550 लोकांसमोर. अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे ही. आणि अशा विविध आम्ही जे जे काही प्रसंग आम्ही भोगले आहेत, इथं वीटभट्टीवरचं एक प्रकरण आहे, म्हणजे वीटभट्टीच्या म्हणजे एका नाटकाच्या माध्यमातून आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला की हे काम कसं आम्ही पुढे घेऊन गेलोय.
नक्कीच आपण पाहू शकतो हे आगळं वेगळं आणि ही त्यांची माहिती देणारं प्रदर्शन जे आहे ते म्हणावं लागेल. आणि ठाण्यातील तीन हात नाका परिसरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक परिसरामध्ये हे छायाचित्रांचं एक्झिबिशन जे आहे ते भरविण्यात आलेलं आहे. आणि काही आपण बघू शकतो प्रेक्षक आपल्याला इथं पाहायला मिळतात जे एक्झिबिशनला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण या संपूर्ण परिसरामध्ये बघितलं तर ज्याप्रमाणे ठाण्यात सिग्नल शाळा चालते तशीच पुण्यामध्ये दादाची शाळा चालते. आणि येथे आपण बघू शकतो कशा प्रकारे जे गरजू मुलं आहेत जे रस्त्यावरती राहतात, म्हणजे ग्रामीण भागात तर शिक्षणाच्या अनेक समस्या असतात, परंतु शहरी भागातही कशा प्रकारे शिक्षणाच्या समस्या असतात आणि त्या समस्या दूर करून जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रवाहाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण बघू शकतो हा प्रयत्न जो आहे तो दादाची शाळा यांच्या माध्यमातून करण्यात येतोय. आणि काही आणखीन स्वयंसेवक आपल्यासोबत जोडले. ताई, कशा प्रकारे काम चालतं? तुम्ही पुण्याहून आलेत, काय सांगाल तुमच्या एकंदरीत दादाची शाळा संकल्पनेबद्दल?
शाळेमध्ये आता मी गेली 1.5 वर्ष झालं शाळेमध्ये काम करते आहे, तर मला खूप चांगला अनुभव आहे आणि मुलांची गेल्या 1.5 वर्षामध्ये खूप सारी प्रगती पण झाली आहे. मुलांना आम्ही शाळेमध्ये फक्त शिक्षण नाही तर माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे ह्या पण गोष्टी शिकवतो. तर मुलांची खूप चांगली प्रगती आणि ह्या ज्या समस्या आहेत सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन ह्या समस्यावरती सोल्युशन काढलं पाहिजे आणि अशा मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, तर जेणेकरून आपला समाज पुढे जाईल. Thank you.
नक्कीच आपण बघू शकतो 2 दिवस हे एक्झिबिशन जे आहे ते ठाणेकरांना पाहता येणार आहे. आज दिनांक 25 जानेवारी आणि उद्या 26 जानेवारी रोजी हे एक्झिबिशन जे आहे ते प्रदर्शन ठाणेकरांना पाहता येणार आहे. आणि कशा प्रकारे पुण्यातही मुलांच्या शिक्षणासाठी दादाची शाळा यांच्या माध्यमातून काम चालतं याचा अनुभव जो आहे तो आपल्याला घेता येणार आहे. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.